उंबरी खुर्द इथे बंजारा समाजाची सहविचार सभा संपन्न झाली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा बंजारा बहुल असल्यामुळे सर्व राजकीय पक्षांनी बंजारा समाजाच्या भावनांचा विचार करावा आणि राजकीय पक्षांनी बंजारा समाजाला उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी यावेळी सहविचार सभेमध्ये करण्यात आली आहे. तसेच यावेळी अनेकांची नावं उमेदवार म्हणून समोर आली आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा बंजारा बहुल असल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी बंजारा समाजाच्या भावनेचा विचार करून राजकीय पक्षांनी बंजारा समाजाला उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी सहविचार सभेमध्ये करण्यात आली आहे. बंजारा समाजाची काशी असलेल्या उंबरी खुर्द इथे बंजारा समाजाची सहविचार सभा संपन्न झाली आहे. यावेळी तमाम बंजारा समाजाच्या नेत्यांसह हजारो समाज बांधवांनी इथे हजेरी लावली होती. उंबरी खुर्द येथील आयोजक बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते बुवासिंग नाईक यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये म्हटलंय की बंजारा समाजाला एकत्र आल्याशिवाय पर्याय राहणार नाहीये. यावेळी अनेकांची नावं उमेदवार म्हणून समोर आली आहेत. त्यातच यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी इंजिनियर सुभाष भाऊ राठोड, प्रवीण पवार, बाबूसिंग नाईक, बाबूसिंग महाराज, प्राचार्य मधुकरराव पवार, सुनील महाराज यांनी लोकसभेसाठी तयारी दर्शवली आहे. बंजारा समाजातर्फे कोणत्याही एका व्यक्तीला राजकीय पक्षांनी उमेदवारी जाहीर करावी, सर्व समाज बांधव एकत्र राहून सहकार्य करेल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष अविनाश भाऊ राठोड, महंत रमेश महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत कबीरदास महाराज, महंत संजय महाराज, डॉक्टर महादेव राठोड, दिलीप जाधव, अनिल भाऊ राठोड, डॉक्टर TC Rathod, सौ छायाताई राठोड तसेच हजारोंच्या संख्येनं बंजारा समाजाचे नेते तसेच सामाजिक कार्यकर्ते इथे उपस्थित होते.
स्वर्गीय या 5-25 वर्षामध्ये कर्मधर्म संयोगाने सगळा समाज वेठ बिगार झाला. या भागात उद्योग नाही, या भागात रोजगार नाही, समाज हा जर्जर झाला. संपूर्ण समाज हा शेतकरी आहे, शेतकऱ्याचे हाल झाले आणि शेतकऱ्याचे हाल संपवण्याकरता जोपर्यंत महाराष्ट्राची देशाच्या पार्लमेंटची चाबी लहानशी त्या समाजाजवळ मिळत नाही, त्या चाबीमध्ये जी ताकद आहे सगळ्याला न्याय मिळण्याची मागासवर्गीय समाज, गरीब समाज, आदिवासी, बौद्ध.
मला पक्षश्रेष्ठींनी एक तोंडी आदेश दिलेले आहे की युती झाली नाही तर तुमचा विचार करू, परंतु जर मला तिकीट मिळाली नाही तर आजच्या सहविचार सभेमध्ये आम्ही आमच्या समाजाची, एका समाजावर उमेदवार निवडून येत नाही, पण आम्ही पक्षाकडे हक्काने आमच्या समाजाला प्रतिनिधित्व द्यावं असं पक्षाकडे मागणी केली. त्यासोबतच यवतमाळ वाशिम हा बंजारा बहुल.
प्रकाश आडे, C 24 तास, वाशिम. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.